आपल्या आयुष्यामध्ये ज्यावेळेस अचानक वाईट घटना घडायला सुरुवात होते ना, अचानक काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरू होतात, घरामध्ये आरोग्याच्या संदर्भातल्या तक्रारी किंवा स्वतः संदर्भामध्ये अचानक आपल्याला काहीतरी मोठा आजार होतो, ऍक्सिडेंट होतो किंवा नुकसान होतं आर्थिक, किंवा मनासारखे बदल घडत नाहीत, उलट अक्षरशः मनाविरुद्ध बदल घडायला सुरुवात होते, त्यावेळेस त्या सगळ्याच्या मागे राहूची एनर्जी काम करत असते असं म्हटलं जातं. जनरली ते ऑब्झर्वेशन असतं. मग तुम्ही सल्ला घेऊ शकता. दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुम्हाला माहिती असेल की तुमची राहूची महादशा चालू आहे किंवा अंतर्दशा चालू आहे, तुम्ही ऑलरेडी सल्ला घेतलेला असेल, तर त्यासाठी एक साधा सोपा उपाय तुम्हाला सांगायचा आहे. आपला जो हात असतो ना, या हाताचा तळवा, या तळव्याच्या मध्यभागी राहूची जागा म्हटली जाते आणि त्या ठिकाणी जर समजा आपण शुभचिन्ह काढलं, उदाहरणार्थ लाल रंगाच्या पेननी जे मंगळाचं द्योतक म्हटलं जातं, जर आपण स्वस्तिक किंवा ओम काढलं तर खूप छान फायदा बघायला मिळतो. तर या पद्धतीनं आपण स्वस्तिक किंवा ओम पुरुषांनी उजव्या हातावर, स्त्रियांनी डाव्या हातावरती काढावं. Shirish Kulkarni.